अ, कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघाची आज माघारीचा दिवस होता. आजच्या माघारी दिवशी आपली उमेदवारी आपण माघारी घेतला, या संदर्भात आपली काय भूमिका आहे?
मी प्रेमला दीपक पाटील, कोरोची मतदारसंघातनं मी माजी जिल्हा परिषद सदस्य आहे आणि दोन हजार सात ते बारा मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून ह्या भागाचं नेतृत्व केलेले आहे आणि ब तब्बल बारा तेरा वर्षानंतर परत महिला आरक्षण आलं. मग आल्यानंतर आम्हाला परत काम करायचं हे आम्ही विचार करून काम करायची प्रेरणा जनतेकडनं पण मिळाली. आम्ही घरातही आम्ही चर्चा करून निवडणुकीला उभं राहायचं ठरवलं आणि त्या परत निवडणुका पुढं मागं तारखा डिक्लेअर होत नव्हत्या, तरीसुद्धा आम्ही त्या दिवसापासून आम्ही प्रचाराला सुरुवात केली. घर टू घर भेटून वगैरे आम्ही आमची भूमिका मांडत सांगत आम्ही गेलो आणि त्यानंतर आमच्या पक्षाकडं आम्ही मागणी केली. मग उमेदवारीसाठी मी काँग्रेस पक्षामध्ये होते, कारण काँग्रेस पक्षाकडं मागणी केली. काँग्रेस पक्षाकडं इथं कोरोची मतदारसंघातनं दुसरी कुठलीही उमेदवारी नसताना आणि माझ्यासारखी सक्षम उमेदवारी असताना, मी मागणी केलेली असताना त्यांनी माझी उमेदवारी डावलली आणि ते सुद्धा शेवटच्या दिवशी, फॉर्म भरायचं शेवट एकवीस तारखेच्या दिवशी आम्ही स्वतः विचारल्यावर त्यांनी तुम्हाला काय भरता येणार नाही, तुम्ही फॉर्म भरू नका आणि ती सीट तुमची शेतकरी संघटनेकडे गेले असं आम्हाला सांगितलं. मग आम्हाला ऐन वेळा काय निर्णय घ्यायचा हे आमची संभ्रमावस्था थोडा वेळ झाली, कारण कार्यकर्ते तर इतके दिवस फिरत होते, आमचे सगळ्यांचे एनर्जेटिक सगळे करत होते आणि त्यावेळी त्यांना आम्हाला नाराज करता येत नव्हतं. जरी वरनं आदेश आला मी पटकन नाही म्हटलं, फॉर्म भरत नाही म्हटलं, तर कार्यकर्त्यांचा पण विचार करून आम्ही कार्यकर्ते आक्रमक झाले, त्यांनी म्हणले आपण भरायचंच. त्यामुळं आम्ही त्यांना सांभाळायचं किंवा सगळ्यांना विश्वासात घेऊन करायचं म्हणून आमच्याकडे वेळच नव्हता. शेवटचा दिवस होता, तेव्हा अपक्ष फॉर्म आम्ही भरला.
या संदर्भात तुम्ही तिथं पुढं परत मागणी किंवा रेटा असं काय हे केलं नाही पुढं?
आम्ही तीन दिवस रेटा खूपच लावलेला. आम्ही आम्हाला तिकीट मिळायला पाहिजे आणि आमचा पूर्ण विश्वास होता की मी निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून काँग्रेस पक्षात इतके वर्ष राहिले आणि साहेबांनी पण मला शब्द दिले होते की तुम्ही राहायचं आहे आणि तुम्ही कामाला लागा असं सांगितलेलं होतं. आणि नंतर त्याने म्हणायला लागले की शेतकरी संघटनेकडे सीट गेल्या. मग राजू शेट्टींना पण जाऊन आम्ही रिक्वेस्ट केलं, दोन दोन तीन तीन वेळा दोन्ही नेत्यांना आम्ही भेटलं, पण त्यांनी शेवटपर्यंत आम्हाला म्हणजे अंधारात ठेवलं, देत नाही पण म्हटले नाहीत. दोघं पण आम्हाला सांगितले की तुम्ही दोन्ही पक्षाचे फॉर्म भरा आणि ते शेवटच्या दिवशी विचारल्यावर म्हणायला लागले की आमच्या नेत्यांना विचारलं आम्ही बंटी साहेबांना, बंटी साहेब म्हटले तुम्हाला राजू शेट्टीने काय ऐकलेलं नाही, ते तिकीट तुम्ही त्यांच्याकडे गेले, तुम्ही काय फॉर्म भरू नका असं म्हटल्यानंतर आम्ही अपक्ष फॉर्म भरला.
या उमेदवारी संदर्भात तुम्हाला कुणाचं म्हणजे दडपण किंवा असं काय?
माघारी घेताना आम्हाला कुणाचंच दडपण आलं नाही. आम्ही फॉर्म भरलं, त्याच्यानंतर चार दिवस आम्ही कार्यकर्त्यांशी दोन तीन वेळा मिटिंग घेऊन चर्चा केलं, लोक जनमताचं पण आम्ही चाचपणी केली. मग आम्ही कार्यकर्त्यांना म्हटलं सगळ्यांचं म्हणणं असं आलं की अपक्ष आहे तर आपण लढूया नको.
म्हणजे कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन तुम्ही ही भूमिका आज आजच्या दिवशी तुम्ही हा निर्णय घेऊन माघारीचं.
पक्षाच घेऊन आम्ही निर्णय घेतलेला आहे. होय, घेतलेला आहे. जाऊन माघार घेऊन आले. आमच्या कार्यकर्त्यांना सांगून पक्षाकडनं मिळालं तर लढवायचं असंच आमचं धोरण होतं आणि पक्षानंच आम्हाला तिकीट डावलं डावललं आणि त्या अपक्ष कायम लढवायचं नाही असा निर्णय घेतला.